शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, महाराष्ट्रातील सर्वात मोठी आणि जुनी नर्सरी अशी आपली एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. आणि आजचं लोडिंग चाललं आहे हे श्री नरेंद्र तिसगे सर मालेगावसाठी. सरांची जी प्रॅक्टिस चालू आहे ती मालेगावमध्ये चालू आहे. सर वकील आहेत आणि सरांनी जे आपल्याकडं रोपं घेतलेले आहेत, साईसरबती लिंबू, वर्षभर लिंबू, घसाने लिंबू लागणारी जात जी रोपं आहेत ही दीड वर्षाचं रोप आहे, तीन किलोच्या बॅगमधलं रोप आहे. रोप आपल्याला महाराष्ट्रात एकशे वीस रुपयानं घरपोच येते. नर्सरी शासन मान्य आहे, अनुदानाला बिल मिळतं. पस्तीस एकरात नर्सरी, पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे, अशा प्रकारची ही रोपं खात्रीशीर, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन आणि त्याचबरोबर अनुदानाला बिल. सर्व झाडाचे आपल्याकडे मदर प्लांट असल्यामुळे आपल्याला महाराष्ट्रात अनुदान हे घेता येतं आणि ही जी रोपं आपल्याला एकशे वीस रुपयानं घरपोच येतात. तसेच सल्ला व मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.